हाय सगळ्यांना, मी आता मसाले भात बनवत आहे. चला, तुम्हाला दाखवते गोबी भात कसं बनवते ते. बघा, गोबी भातसाठी गोबी घेतलेली आहे, हे वाटाणे घेतले आहे, सांबार आहे, कांदा आहे आणि टोमॅटो आहे. हे गोबी धुवून घेतलेली आहे. आता या पातेल्यामध्ये गंजात तेल टाकलेलं आहे. चला, आपण याच्यात आता जिरा टाकू. बघा, जिरा, जिरा आपला तडतडलेला आहे. आता कांदा, हे बघा, आता कांदा झालेला आहे. आता टोमॅटो टाकू. आता आपण गोबी टाकू. गोबी धुतलेली आहे. तिखट, हळद, धनिया पावडर, गरम मसाला, स्वादनुसार नमक. आता आपण वाटाणे टाकू. आता आपली गोबी शिजलेली आहे. आता याच्यात तांदूळ टाकू. बघा, मी याच्यात पाणी टाकलं. जेवढं लागते तेवढं मी पाणी टाकलं, भाताला जेवढं लागते तेवढं. बघा, आता आपला भात झालेला आहे. याच्यात आता एक चम्मच साजूक तूप टाकू. कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर. याला मिक्स करू. बघा, आता आपला भात पूर्णपणे झालेला आहे. याला थोडं कमी गॅसवर थोडंसं.
त्याला एक पाव खिमा आणून देतो. काय नाही.
कसं वाटलं भात? आवडलं असेल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Bye bye.